श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी कार्यसिद्धी या चॅनलमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावं व तुमच्या मनातील ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या इच्छा पूर्ण होत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते.
अध्याय तिसरा. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य ते या जगती, स्वामी चरणी ज्याची भक्ती, त्यासी नाही पुनरावृत्ती, पद पावती कैवल्य. निर्विकार स्वामी मूर्ती, लोका चमत्कार दावती, काही वर्ष करोनी वस्ती, मंगळवेढे सोडिले. मोहळ्या माझी वास्तव करीत, आप्पा टोळ झाले भक्त, तेथीच साकल्य वृत्त, अल्पमती कैवी वर्णू. सर्व घेऊनी स्वामींसी, टोळ जाती अक्कलकोटासी, अर्धमार्गावनी टोळासी, मागे परतणे भाग पडे. टोळ गेली या परतोनी, स्वामी चालले उठोनी, बहुत वर्जिले सेवकांनी, परनच मानिले त्या. तेथून निघाले अक्कलकोटाप्रती आले, ग्रामद्वारी बैसले यतिराज स्वइच्छेने. तेथे एक अविद्य होता, तो करी तयांची थट्टा, परी काही चमत्कार पाहता महासिद्ध समजला. पूर्व पुण्यास्तव निश्चित, आले चोळप्प्याच्या गृहाप्रती, स्वामींसी जाणोनी ईश्वरमूर्ती, चोळप्पा करी आदर. योगायादिक काही चोळप्प्याने केले नाही, परिभक्तिस्तव पाही स्वामी आले सदनाते. तयांची देखून या भक्ती, स्वामी तेथे भोजन करती, तेव्हा चोळप्प्याचे चित्ती आनंद झाला भौसाळ. ते पासून तयांचे घरी राहिले स्वामी अवतारी, दिवसेंदिवस चाकरी चोळप्पा करी अधिकाधिक. तेव्हा राजा पदाधिकारी, मालोजी राजे गादीवरी, दक्ष असोनी कारभारी, परमज्ञानी असती जे. चोळप्प्याच्या गृहापती आले कोणी एक यती, लोका चमत्कार दावती, गावात मात पसरली. लोकांमाजी पसरली मात, नृपासी कळला वृत्तांत, की आपुलिया नगरात यती विख्यात पातले. वार्ता ऐसी ऐकोनी, राव बोलला काय वाणी, गावात यती येऊनी फार दिवस झाले, परी आम्हा श्रुत पाही आजवरी झाले नाही, आता जाऊनी लवलाही भेटू तया यतीवर्या. परी ते केवळ अंतर्ज्ञानी, ऐसी वार्ता ऐकली कानी, हे सत्य तरी येऊनी आताच देती दर्शना. राव मुखातून वाणी निघाली, तोची यती मूर्ती पुढे ठेली, सकल सभा चकित झाली, मती गुंगली रायाची, खून पडली अंतरी, स्वामी केवळ अवतारी, अभक्ती पळोनी गेली दुरी, चरणी भक्ती जडली ते. सकल सभा आनंदली, समस्ते पाऊले वंदिली, षोडोपचारे पूजली, स्वामी मूर्ती नृपराये. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समत प्रेमळ भक्त परिसोत तृतीयोध्याय गोडहा. श्री स्वामी राजपर्णमस्तु शिरसस्तु शुभं भवतु. इति श्री स्वामी चरित्र सारामृत अक्कलकोट नगर प्रवेशे तृतीयोध्यायः. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.